अरे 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 <laughs> अंशुच्या अंगात आली.
आदू आदू रंग खेळला का? हे अशी लेकराचं खरं आहे हो.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. कसे आहे सगळे? आशा करते तुम्ही सगळे चांगले असणार, स्वस्त असणार, मस्त असणार. तर हा व्हिडिओ आहे कालचा होळीचा. तर मी होळीचा व्हिडिओ काही टाकला नव्हता, कारण ना माझी खूपच म्हणजे टाकणं झालेलाच नाही आहे. काहून टाकणं झालं नाही तुम्हाला ते पण सांगणार आहे मी. तर ही माझी भाची आहे, ती पण आलेली होती होळी खेळायसाठी. तर लेकरं एवढे होळी खेळले ना तर खूपच, तर आलेले आहेत होळी खेळून. तर त्यांना लागला भुका, तर यांना म्हटलं पहिले मी स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही जेवण बिवणं करून घ्या आणि फ्रेश व्हा, पहिले पहिले फ्रेश व्हा, तिथून जेवण करा. पण लेकरांचं म्हणणं होत असं होतं की आम्हाला स्विमिंग पूलमध्ये खेळायचं आहे. तर स्विमिंग पूल हा आम्ही ऑनलाईनवर बोललेला आहे स्विमिंग पूल. तर लेकरं काही ऐकत नव्हते, त्याच्यामुळे जाऊ दे म्हटलं, होळी आहे म्हटलं, त्यांना खेळू द्या म्हटलं लेकरांना. तर मग
तर मग काही नाही, सम्यकनं स्विमिंग पूल काढलेला आहे. तर त्यानं ते फुगून घेतलेलं आहे. ते काही तोंडाला फुगावं लागत नाही, त्याला ते इलेक्ट्रिकच्या सहाय्याने तो फुगून जातो. तर आता एवढा मोठा स्विमिंग पूल आहे हा, पण
मोठा तर आहे, पण यातली जेव्हा ती एअर जेव्हा काढली ना तर ते खूप लहान होत.
ते तेव्हा तो खूप छोटा होतो, म्हणजे घडीघडी करून ठेवता पण जातो लेकराला. तर हा सम्यकने इथं स्विमिंग पूल इथं आणलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं आणि मग लेकरं बसलीत खेळत. तर ना बाहेर मला जायचं होतं होळी खेळायसाठी, पण आता म्हटलं लेकरांचं जेवण झाले म्हटलं, तेव्हा म्हटलं जाते म्हटलं बाहेर मी, कारण मला ताईने बोलवलेलं होतं खेळायसाठी. तर इथे लेकरं खेळत आहे. तर इथे स्विमिंग पूल हा भरत आहे पाण्याने, म्हणजे फुल नाही भरवायचा आपलं, तो फुल नसते भरत, थोडासा काहीतरी. आणि त्याच्यामध्ये मग लेकरं खेळतात. जास्त काही व्हिडिओ काढलेला नाही आहे मी तो, कारण जाऊ दे म्हटलं एवढंच बरं आपलं.
आमच्या घरात सर पाणी झालेलं आहे, हौद फुटला आमचा त्याच्यामुळं.
आणि त्याच्यानंतर काय झालं तुम्हाला सांगायची एक गंमत. तर लेकरांच्या आंघोळ्या झाल्या, सगळं झालेलं होतं.
हे बघा पाणी, पाणीच पाणी झालं सगळं.
मग आम्ही नेमकं जेवण करायला बसलेलो होतो आणि सम्यकनं काय केलं, हो त्या स्विमिंग पूलमधलं पाणी काढायसाठी एकच कॉक खोललेला होता, पण ना ते एक कॉक न खुलता दोन्ही दोन्ही कॉक खुलले त्या स्विमिंग पूलचे.
सर
तर पाणी सगळ्या घरामध्ये झालेलं होतं. तर जिकडून तिकडून सगळ्या घरामध्ये पाणी झालं. तर आम्ही नेमकं जेवण करावं, सगळं सगळं वाहून गेलं, जणू पूर आला होता आमच्या घरामध्ये. भांडे अस्ताव्यस्त आणि सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. तर तेवढ्या त्या गडबडीमध्ये आम्ही ना म्हटलं जे अंथरूण असते ते ओलं व्हायला नाही पाहिजेत, तर हे उचल ते उचल करू करू साऱ्या घरामध्ये पसारा झालेला होता हा. तर ना माझी खूपच म्हणजे त्या दिवशी अशीच म्हणजे बेहाल झाले होते कामं करू करू. आणि मग काय होळी खेळायला जावं बाहेर, हे घरातले कामच एवढे मोठा पसारा पडलेला होता त्याच्यामुळं. तर मग खूप चीड पण आलेली होती, पण आता करावं काय, आता करणं तर आपल्यालाच आहे ना. तर मग काही नाही, मग पटापट म्हटलं फॅन सुरू केले सगळ्या घरातले आणि पाणी वायफरनं सगळं काढलं बाहेरचं मी आणि घरातलं मन बाहेरचं मन सगळं पाणी काढलं. आणि त्याच्यानंतर मग अनुष्काने बी मदत करू लागली मला, सम्यकने बी हेल्प करू लागली. मग काय नाही, सम्यकला खूप बोलणे भेटले. सम्यक बसला होता एकाच ठिकाणी मग. आणि त्याच्यानंतर सगळ्या घरात पाणी झालं, मग इतकं टेन्शन आलं होतं ना, तर खूपच सारा मूड ऑफ झालेला होता. म्हटलं होळीचा दिवस आहे, म्हटलं आपली होळी झाली खेळायची, आता आपल्या घरीच म्हटलं कामं करू करूच आता हे होते म्हटलं आता, तर खूपच टेन्शन आलं होतं.
खराब होते. चला मी आता पटापट कामं करते घरातले, आणि भेटूया नंतर आपण.
तर मग कारण कसं पाणी सगळ्या घरामध्ये घुसलेलं होतं ना, तर त्या टी व्हीच्या खाली, याच्या खाली, सोफ्याच्या खाली, तर म्हटलं ते खराब बी होऊ शकते.
हमारे घर में चल रही है साफ सफाई. पाणी सांडलं होतं घरात. मम्मी सी
आणि ते कपाट काढलं आम्ही ना, ते कपाटाच्या खाली पाणी घुसलं होतं.
तर हे आहे का व्हिडिओ सुरू आहे का
तर
व्हिडिओ आहे.
बॉलिंग?
नाही, व्हिडिओ.
हे बघा गाई, सरा घरात पाणी झालं आमच्या. तर आम्ही बघू शकता पसारा किती पूर आला पूर, तर सरा पसारा निघाला आमच्या घरात.
परी.
तर इथे आहे ना माझ्या अनुष्का तुम्हाला कामं करू लागले बरं, असं नाही की नाही करू लागले म्हणून. मी तिला तेवढं पुसून देत आहे, कारण कपाटाच्या खालचं आहे ना खूप पाणी झालेलं होतं, म्हटलं कपाट खराब होऊ शकते त्याच्यामुळं तर मी तेवढं पुसून घेतलेलं आहे. काही वायपरनं पाणी स्वच्छ केलेलं आहे. त्याच्यानंतर मी आहे ना बाहेर आलेली आहे, कारण ताईंनी मला बोलवलेलं होतं.
तिथे काकूंचा डान्स किती छान केलेला आहे. आता याच्यामध्ये जास्त म्युझिक काही सुरू ठेवत नाही, नाही तर मला कॉपीराईट येऊ शकतं त्याच्यामुळं. तर काकूने इतका छान आणि सुंदर डान्स केलेला आहे ना, तर खूपच. तर ना मी आली खरी होती इथे, म्हणजे व्हिडिओज काढायचे होते मला, पण माझं लक्ष पूर्ण घरामध्ये होतं, कारण घरामध्ये खूप मोठा पसारा होता त्याच्यामुळं.
तर ह्या काकू आहेत ना माझ्या शेजारच्या आहेत, इतका सुंदर डान्स करतात ना ह्या, तर खूपच छान डान्स करतात. काही पण सेलिब्रेशन असो पण ह्या ते सोडत नाही एन्जॉय करायचं, खूप एन्जॉयमेंट करतात. आम्ही सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलेली आहे. तर मी काही व्हिडिओ म्हणजे मला काढायचे होते पण ते माझे काढणं झालेले नाही आहेत. काही शॉर्ट व्हिडिओ खूप काढून ठेवलेले आहेत, मी मी टाकणारच आहे ते. तर मग नंतर काही नाही, मला घरचीच मग खूप मोठे कामं पडत होते, तर मी काही नाही, मग मी घरी आलेली आहे. म्हटलं जाऊ दे, आपण जर इथं थांबू तर आपले कामं असेच राहतील करायचे. तर माझा होळीचा दिवस सगळं कामामध्येच निघून गेलेला आहे. तर घरी आले पहिले पहिले हा पसारा पाहून तर पहिलेच डोकं मॅड झालेलं होतं. तर पहिले फ्रेश झाले, फ्रेश झाल्याच्यानंतर म्हटलं हा पसारा सगळा आवरून घेते. तर इथं माझी अनुष्का कपड्यांच्या घड्या करून राहिलेली आहे, सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. तर असं झाली माझी होळी, बघू शकता तुम्ही. तर हो, तर काकूंनी आहे ना खूप छान छान डान्स केलेला होता, पण ते व्हिडिओ आहेत माझ्याकडं, पण मी त्याच्यामध्ये गाणं टाकू शकत नाही.
पण मी जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ना त्याच्यात टाकणार आहे, ते जे व्हिडिओ आहे सगळे होळीचे. मी आता घरी आलेली आहे, पहिले फ्रेश झाली, त्याच्यानंतरच कामाला सुरुवात केली.
म्हटलं आता कामं काय करणं आहे घरातले सगळे, तर मग मी ते सगळे कामं करत आहे.
तर इकडे आहे ना मी काही थोडंसं व्हॉईस म्हणजे बाहेर जास्त खूप आवाज यायला लागला, कारण बाहेर डान्स करणं सुरू आहे, इकडं मुलांचं डान्स, इकडं बायांचं डान्स सुरू आहे इकडं, त्याच्यामुळं आणि माझ्या घरातले कामं सुरू आहेत. तर कपाट काढलेलं आहे मी, कपाटाच्या पाठीमागचं पाणी गिनी सगळं जाळं सगळं काढलेलं आहे. तर सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर रात्री मला बारा वाजले होते कामं करायला, पण नंतर माझी कॅपॅसिटी पूर्ण संपलेली होती. तर मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मी एवढे चार टोपले भांडे घासलेले आहेत घरातले, सगळं घर स्वच्छ केलेलं आहे. जिकून तिकून जेवढं पाणी होतं साचलेलं घरात सगळं पाणी स्वच्छ केलं, काढून घेतलेलं आहे. तर ही हा swimming pool आहे, तर याची घडी गिडी करून व्यवस्थित ठेवलेली आहे. तर ही बेसिंग घेतलेली आहे मी ऑनलाईनवरून, खूप छान बेसिंग आहे. हीच बेसिंग मला लावायची होती वरती, पण असो आम्ही लावणारच आहे दुसऱ्या तिसऱ्या तिसऱ्या मजल्यावरती लावायचीच आहे मला. तर तर पूर्ण घर स्वच्छ केलेलं आहे. तर असं झाली माझं होळीचं घरच्या घरीच कामं करून, तर असं आहे. तर बघा किती छान आणि सुंदर वाटते ना घरातलं कामं घेऊन झाले तेव्हा. तरी ते काही नाही, आता हा पसारा तुम्ही इग्नोर करता, कारण ते भांडे गिंडे मी गॅस वट्यावर सगळे घासून घिसून ठेवले, बाजूला ठेवलेले आहेत. आणि अनुष्काने इथे खिचडी टाकलेली आहे सुंदरशी. थोडा पसारा झालेला आहे, तो काढून घेणार आहे पसारा नंतर मी. तर असं आहे. तर चला, ते जे टी व्हीच्या खालचं टेबल आहे ना, हा टेबल तोच राहिला स्वच्छ करायचा. आणि हे जे फ्रीज आहे ना याच्या खालचं स्वच्छ करायचं राहिलेलं आहे. तर माझ्या अनुष्कानं क छानपैकी कपड्याच्या घड्या पण केलेल्या आहेत. आता जे राहिलेल्या असतील ना कपड्यांच्या घड्या, ती मी माझ्या माझ्या हाताने करणार आहे, कारण तिने मला खूप मोठी हेल्प केली, कारण तिला पण खूप मोठा अभ्यास असतो ना त्याच्यामुळं. तर असं आहे. त्याच्यानंतर मी बाहेर पण सगळं स्वच्छ केलेलं आहे, कारण बाहेर बी खूप मोठं पाणी झालेलं होतं आणि खूपच चिकचिक झालेलं होतं. कालचा दिवस तर खूपच माझा म्हणजे वेगळाच गेलेला आहे. तर असो, तर आता काय आपल्या घरात आपल्या घरात आपलं करावंच लागतं सगळ्या गोष्टी. तर मग इथे माझ्या आंघोळ इंघोळ सगळं झालेलं आहे. तर मी जेवण केलेलं नव्हतं, तर खूप भूक लागलेली होती. तर माझ्या अनुष्कानं स्वयंपाक केलेला होता. तर चला मी आता जेवण करते. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.